बिबट्या निर्दोष, जन्मदाताच निघाला खुनी. मुखेड तालुक्यातील तांदळी येथे एक विचित्र घटना समोर आली आहे. येथील जन्मदात्यानेच आपल्याच मुलाचा खून करून बिबट्याने हल्ला केल्याचा बनाव रचला होता. पण त्याचा हा बनाव फार काळ टिकला नाही. चार दिवसातच त्याचं बिंग फुटलं. सोळा सप्टेंबर रोजी बिबट्याच्या हल्ल्यात मुलाचा मृत्यू झाल्याची तक्रार देणाऱ्या वडिलानेच मुलाचा खून केल्याचे पोलीस तपासात उघड झालं आहे. आरोपी वडील उत्तम विठ्ठल जाधव वय पासष्ट वर्ष यांना ताब्यात घेत पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. याबाबत माहिती अशी की मयत जनार्दन हा आईवडिलांसोबत भांडणे करायचा. तीस ऑगस्ट रोजी जनार्दन याने आई सुमनबाई व वडिलांस बेदम मारहाण केली. आईस कपडे काढून मारहाण केली. यामुळे वडील उत्तम जाधव यांनी पंधरा सप्टेंबर रोजी रात्री नांदेडहून तांदळी येथे जाऊन आखाड्यावरील पत्रावर गाढ झोपलेल्या मुलावर कोयत्याने छातीवर तीन तर पाठीवर एकोणवीस वार केले. त्यानंतर मुलीकडे जाऊन मुक्काम केला होता. सतरा रोजी मयत जनार्दनचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची खबर वडील उत्तम जाधव यांनी दिली होती. त्यामुळे पोलीस व वनविभागाने बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला म्हणून चौकशी करीत होते. पण पोलीस निरीक्षक लक्ष्मणराव केंद्रे यांनी खुनाच्या अँगलने तपास केला असता मयताचे वडील उत्तम विठ्ठल जाधव यांनी वीस रोजी मीच मुलाचा खून केला अशी कबुली दिली. तपास मुखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, अभिजित तुतुरवाड, संदीप यामावार, अंमलदार रवींद्र घुले, रुपेश हासुडे, मोहन स्वामी यांनी विशेष तपास करून आरोपी शोधून काढला आहे. पोलीस उपनिरीक्षक अभिजित तुतुरवाड यांच्या तक्रारी विरुद्ध वरून विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
Maharashtra Police News चोवीससाठी उपसंपादक गुलाब शेख.